तर आपण पाहतोय आज गुढीपाडवा आहे आणि marathi नववर्षाचा हा दिवस अत्यंत उत्साहात सर्वत्र साजरा केला जातो. गुढीपाडवा म्हणलं की SHOBHAYATRA हे आलंच आणि मुंबईमध्ये विविध ठिकाणी, महाराष्ट्रात विविध ठिकाणी अशा पद्धतीनं SHOBHAYATRA या निघत असतात आणि अशाच पद्धतीनं SHOBHAYATRA ही सध्या निघत असलेली सुद्धा आपण पाहतोय. अतिशय पारंपरिक पद्धतीनं पारंपरिक वेशभूषेमध्ये सगळेजण यात सहभागी होत असतात. गणपती बाप्पा मोरयाचा नारा देत गणपती बाप्पाची ही मिरवणूक सुद्धा काढण्यात येते. सध्याची आपण ही थेट दृश्य पाहतोय. नववर्षाच्या या पहिल्याच दिवशी पारंपरिक वेशभूषेमध्ये तरुण तरुणी, अबालवृद्ध सगळेजण यामध्ये सहभागी होत असतात. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की नऊवारी साडी आणि फेटा घालून बुलेट स्वारी करणारा या तरुणी, हा एक नवा ट्रेंड गेल्या काही काळापासून आपण पाहतोय. कुणी फेटा घातलाय तर कुणी पुणेरी पगडी, तर अशा पद्धतीनं ही तरुणाई या शोभायात्रेमध्ये सहभागी होते. एकीकडे डिजिटल युगाकडे आपण वाटचाल करतोय, मात्र गुढीपाडवा म्हणलं की SHOBHAYATRA ही आलीच आणि याच शोभायात्रेमध्ये अगदी उत्साहामध्ये ही तरुणाई सहभागी झाल्याचंही आपण पाहतोय. आणि ही SHOBHAYATRA हिंदू संस्कृतीचा, marathi संस्कृतीचा वारसा पुढे नेण्यासाठी म्हणून महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा सुद्धा याच्यामध्ये असतो. आणि ही आपण सध्या थेट दृश्य पाहतोय शोभायात्रेची, मुंबईतील शोभायात्रेची ही थेट दृश्य आहेत. या तरुणींनी या शोभायात्रेत सहभाग नोंदवलाय. पारंपरिक वेशभूषा तर केलेली आहे, मात्र आपल्या बुलेटला सुद्धा खूप छान सजवलेलं आहे. कुठेतरी डमरू पाहायला मिळतोय, महादेवाची पिंड सुद्धा आहे आणि त्यालाही छान हार अर्पण करण्यात आलेला आहे आणि एक वेगळाच वेगळीच वेशभूषा इथे केल्याचंही आपण पाहतोय. आणि दुसरीकडे ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम हे सुद्धा शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर गुढीपाडवा याची तयारी खरं गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईमध्ये विविध ठिकाणी ही चालूच असते. ढोल ताशांचं पथक हे गेल्या एक महिन्यांपासून सराव करत असतं आणि या शोभायात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी विविध चित्ररथ सुद्धा तयार केले जातात. आणि अशाच पद्धतीनं आपण पाहतोय मुंबईमध्ये आता शोभायात्रेला सुरुवात होतीये. अतिशय सुंदर अशी सजावट बुलेटला सुद्धा करण्यात आलेली आहे. कुणी फेटा घातलेला आहे तर कुणी पुणेरी पगडी परिधान केलेली आहे.
आणि या marathi नववर्षाच्या या पहिल्या दिवशी वाजत गाजत हा दिवस साजरा केला जातोय. नवचैतन्याचा हा सोहळा आहे, गुढीपाडव्याचा सोहळा संपूर्ण राज्यात किती उत्साहात साजरा केला जातोय ते आपण Saam टीव्हीवर आज दिवसभर पाहणार आहात. सध्याची ही थेट दृश्य आहेत मुंबईतील. अगदी थोड्याच वेळात डोंबिवलीमध्ये सुद्धा या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे, तर दुसरीकडे गिरगावची सुद्धा आपण दृश्य पाहणार आहोत. SHOBHAYATRA म्हणलं की मुंबईतील डोंबिवली आणि गिरगावची SHOBHAYATRA ही आलीच. ठाणे, बदलापूर विविध ठिकाणी खरं तर SHOBHAYATRA गेल्या अनेक वर्षांपासून इथे काढली जाते. यामध्ये अनेक कलाकार, अनेक राजकीय नेते सुद्धा सहभागी होत असतात. तर यानंतर आपण जाऊया थेट आमच्या प्रतिनिधी राजश्री वाघमारे यांच्याकडे. राजश्री, आपण पाहतोय गुढीपाडवा म्हणलं की SHOBHAYATRA आलीच आणि आता अगदी थोड्याच वेळामध्ये शोभायात्रेला सुद्धा सुरुवात होणार आहे. कशा पद्धतीनं तयारी करण्यात आलेली आणि काय सध्याचं वातावरण आहे?
अ, नक्कीच श्वेता, खरं तर डोंबिवलीमधलं शोभायात्रेचं हे यंदाचं सव्वीसावं वर्ष आहे, त्यामुळे गणपती मंडळाच्या संपूर्ण मंडळाकडून ही तयारी करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण मिरवणूक आहे. खरं तर सगळ्यात आधी ही गण अ, गणपती बाप्पाची जी मूर्ती असलेली ही जी पालखी आहे, त्या पालखीचं प्रस्थान होतं आणि त्या पालखीच्या पाठोपाठच सगळी मिरवणूक निघते. त्यामध्ये अगदी लहान मुलं असतील, तरुणाई असेल आणि वृद्धांपर्यंत सगळ्यांचा एक वेगळा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी थोड्याच वेळात ही पालखी आता निघणार आहे. सगळी तयारी झालेली आहे, सगळी लोकं जमलेली आहेत आणि पा पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये या पालखीचं प्रस्थान होईल. त्या पाठोपाठच इथे असलेली सगळी जनता म्हणू शकतो आपण, जे आजच्या या अ, संपूर्ण शोभायात्रेसाठी, स्वागत यात्रेसाठी जमलेली आहेत, हे सगळे निघतील. इथे आपण बघू शकतो हळू थोड्याच वेळात म्हणण्यापेक्षा काही क्षणात ही पालखी आता निघतीये. इथे एक वेगळा उत्साह सगळ्यांमध्ये पाहायला मिळतो. इथे असलेल्या लोकांशी आपण अ, संवाद साधूयात, त्यांना एक्झॅक्टली कसं वाटतंय, काय वाटतंय. दादा, काय सांगाल, पालखी आहे,
खूप चांगलं वाटते.
ए- एक वर्षानंतरचा अनुभव असतो, कसं वाटतंय आज पालखीसाठी तुम्ही इथे उभे आहात?
खूप प्राऊड फील वाटते.
नक्की, इथे खरंच लहानांपासून मोठ्यांपर्यंत जसं आपण म्हटलं तसं तरुणाई सुद्धा श्वेता आलेली आहे. काय सांगशील, कसं वाटतं इथे येऊन?
ऑब्व्हियसली मला तर फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मला खूप मजा वाटते आणि मी नवीन काय काय इकडे मला अनुभवायला मिळेल.
नक्कीच. आजी, किती वर्ष झाले येत आहे तुम्ही या शोभायात्रेला?
मी येते बारा दहा बारा वर्ष झाली, जास्तच.
दहा बारा वर्षापासून तुम्ही SHOBHAYATRA करताय.
जास्तच.
अ, श्वेता, खरं तर स- गेल्या बारा वर्षापासून ही आजी SHOBHAYATRA करतायत आणि गेल्या पंचवीस वर्ष म्हणजे हे सव्वीसावं वर्ष आहे यंदाचं या शोभायात्रेचं आणि आता पुढच्या काही क्षणामध्ये या शोभायात्रेला सुरुवात होईल. श्वेता,
आपण दिलेला संपूर्ण अपडेट बद्दल. तर अगदीच गुढीपाडव्याच्या या शोभायात्रेला डोंबिवलीमध्ये अगदी काही वेळातच सुरुवात होणार आहे. सगळीकडेच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. गेल्या अनेक वर्षांपासून या शोभायात्रेमध्ये सहभागी होण्याची परंपरा खरं डोंबिवलीकर हे सातत्याने गेल्या सव्वीस वर्षांपासून राखत असल्याचंही आपण पाहतोय. अतिशय पारंपरिक वेशभूषेमध्ये सुंदर असा साज या सगळ्या तरुणींनी इथे केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.